ह्या साईडला बघताय ना, सगळ्या कोळंब्याच आहेत, बारीक कोळंब्या, मोठे मोठे जाडे जाडेला कोळंब्या पण भेटतील. लय भारी आहेत. जाड कोळंब्या आहेत. ते कारली आहे, कारली मासा आहे. इकडे बघा पापलेट आहे.
हे पापलेट आहे.
छोटीवाली पापलेट आहे ते बघा, एकदम फ्रेश मच्छी आहे. तरी पण साईज बघून मला वाटतं 7-8 किलोच्या वरतीच असेल, जास्त असेल. साईडला पूर्ण आता ना टोपल्या बिपल्या सर्व भरतायत टेम्पोमध्ये ट्रान्सपोर्ट करायला. काय रेट आहे?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो?
10 रुपये किलो.
10 रुपये 20 रुपये किलो, एवढी स्वस्त?
4, 700.
जामच स्वस्त आहे, 10 रुपये किलो मच्छी आहे. इकडे ना टुना फिशचा लिलाव चालू आहे बघा. या सगळ्या कोळीन बांधव मावशी आहेत, कोळीन मावशी आहेत, ते लिलाव चालू आहे सगळे चेक करा. साईडला बघताय सर्व आता बोटी आलेल्या आहेत, तिथून पण बघा बोटींतून सगळी मच्छी उतरवत आहेत. बांगडा घेत आहेत आता.
चालेल, घरात किती जण आपण?
अजून एक पिशवी चांगली फ्रेश आहे ना?
अरे बाबा,
नंबर देऊ का तुला?
मंडळ
गटाटे आंबोली तिकडं.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच आपण गेलो होतो harnai fish मार्केटच्या इथे आणि तिथून ना आपण कोळंबी आणि बांगडे आणले होते. एकदम स्वस्त मच्छी भेटते, कोकणातला एकदम फेमस मच्छीचा मार्केट आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की ती मच्छी जी आणलेली आपण बांगडा आणि कोळंबी, तर बांगड्याचा फ्राय करणार आहोत आणि कोळंबी सुका बनवणार आहोत एकदम कोकणी पद्धतीने. तर मंडळी बघताय आता आपण मार्केटमधून मच्छी आणलेली, बांगडे आहेत तिथे. तर काकी जे आपल्याला बनवून दाखवणार आहे बांगडा फ्राय. आणि इकडे आता बांगडे सर्व साफ वगैरे करून घेतलेत आणि आता आपण ते मध्ये चीर पाडून घेतो त्याला मसाला वगैरे लागायला सर्व. आणि हे जे बांगडे आहेत आम्हाला harnai मार्केटमध्ये जवळजवळ पडलेले 200ला 12 बांगडे, म्हणजे डझनभर पूर्ण बांगडे आलेले आम्हाला भेटलेले. एकदम स्वस्त मच्छी तिकडे भेटते. त्याच्यामध्ये काय की मसाला लागायचा आहे ना, मसाला
टाकायचा, हळद, मीठ.
आणि काय रवा फ्राय करणार आहे ना आपण?
रवा फ्राय.
रवा फ्राय करणार आहे.
आपल्या गावची मच्छी पहिल्यांदा आपण खातोय ना आता.
हां बरोबर, पूर्ण कोकणी स्टाईलनी गावाला कशा प्रकारे बनवला जातो ना बांगडा फ्राय, त्याच पाहायला भेटेल तुम्हाला.
मुंबईला तर रोजच रेग्युलर खाता.
आणि गावची कशी काय की फ्रेश मच्छी असते ना पूर्ण?
फ्रेश असते मच्छी गावची.
हां, जशी मुंबईला बर्फाची वगैरे असते, गावाला मस्त समुद्रातून ताजी ताजी काढलेली विकायला येतात.
ताजी असते,
तर इकडे आता आपण कोळंबी पण बनवणार आहे, कोळंबी सुकी बनवायची आहे. तर आई जी आहे ती सर्व कोळंबी स्वच्छ करून घेते. आता घरामागे जाऊ मंगिलदारी आम्ही साफ वगैरे ह्या इकडेच करतो आम्ही. मस्त सावली असते आपल्या आंब्याच्या झाडाच्या खाली.
ही कितीची आणली का?
ही 200 रुपयाला. अरे किती 3 वाट होतं स्वस्त.
200 रुपये बघा आधी किती 200 रुपयाचे भरपूर भेटले.
स्वस्तच असतं मस्त एकदम. आणि अरे 10 रुपये किलो असे एक मच्छी होती, 10 रुपये 20 रुपये किलो.
का बोलतोय?
हो मग एवढी स्वस्त. आता इथे फ्राय करण्यासाठी आला लसूण पेस्ट बनवतो. इथे लसणाच्या पाकळ्या सोललेल्या आहेत आणि इथे आता आला टाकलाय, काकी आला सोलतोय. आला सोलून याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पेस्ट करायची आहे आपल्याला पूर्ण. फक्त पेस्ट रेडी झाले आणि ह्याच्यावर आता आपण घालून घेतोय. जसे मॅरिनेट करायला आपल्याला टाकायचं आहे सर्व. हा आला लसूण पेस्ट आणि हळद मीठ मसाला पण टाकून घेतोय बघा. आणि हे काकी किती मिनिटं ठेवायचं आहे?
आपण 5 मिनिटं ठेवू.
5 मिनिटं ठेवायचं आहे ना. इकडे मसाला टाकलाय, ही आपली घरगुती मिरची पावडर होती, त्याच्यानंतर हळद घातले आणि मीठ.
मीठ.
मुंबईला तर खातो पण चुलीवरचा,
मुंबईला आपण लय खातो, पण तो चुलीवरची ती चव खूप वेगळी असते.
हां चुलीवर नाही बनवता येत ना मुंबईला. आता गावाला आल्याच्या नंतरच बनवता येते, मग चुलीवरची एकदम भारी टेस्ट लागते. फ्राय करण्यासाठी ना आम्ही मसाला रेडी करतोय. खाली रवा घेतलेला आणि हा काय की तांदळाचं पीठ आहे ना, आणि 1 चमच आपल्याला घरगुती मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये.
तांदळाचं पीठ.
बघा असं तांदळाचं पीठ टाकल्याच्या नंतर जरा ना क्रिस्पीपणा येतो बांगड्यांना, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ टाकलं आणि त्याच्यानंतर हळद टाकले अर्धा चमच आणि त्याच्यामध्ये 1 चमच मीठ पण टाकलं आपण. आणि असं मिक्सचर रेडी करायचं आपल्याला खास बांगड्यांसाठी. कोकणात ना अशाच प्रकारे मिक्सचर रेडी करून फ्राय केला जातो खास रव्यामध्ये. आणि आम्ही ना हे पण मसाला फ्राय पण काय करायचं आहे ना, मसाला फ्राय पण करू.
मसाला फ्राय पण करायचा.
काही बांगडे रवा फ्रायमध्ये करणार आहोत आणि काही बांगडे मसाला फ्राय करणार आहोत. अलग अलग टेस्ट घेऊ जरा. इकडे चूल चांगली पेटले आता, निकारे पण झालेत. वरती तवा ठेवलाय आणि तेल टाकतोय फ्राय करायला बघा. आणि हा इकडे मॅरिनेट करून पण झालेला आहे. हा इकडे मसाला रेडी केलाय आम्ही, ते फ्राय करायला टाकतोय. हा मस्त सुगंध येतोय की उलटा फिरवतोय, एका साईडचा पूर्ण मस्त शिजलेला आहे.
किती भारी कलर आले नाही?
हा कलर मस्त आला एकदम. इकडे बघतोय मस्त आपले बांगडे शिजून रेडी झालेत. आणि इकडे आता खाली उतरवतोय, एकदम भारी शिजले ते बघा. केळीचं पान खाली ठेवलंय आणि केळीच्या पानात मस्त हे तव्यावर फ्राय केलेले बांगडे आपले. आता हे आपण करणार आहोत मसाला फ्राय करायचे आहेत हे दोघांचा. मसाला फ्राय करण्यासाठी हा बघा आम्ही मसाला रेडी करतोय. 2 बांगडे होते त्याचा मसाला फ्राय करणार होते. ते हळद टाकले, त्यानंतरला मीठ. हा झाला मसाला फ्राय करण्यासाठी मसाला रेडी. त्याच्यामध्ये हा बांगडा मस्तपैकी लावायचा बघा, एकदम भारी.
आपला बांगडा फ्राय रेडी झालेला आहे, एकदम भारी दिसतोय बघा, एकदम मस्त फ्राय पण भारी झालेत, चुलीवरचे एकदम छान दिसतायत. या सर्वांनी खायला बांगडा फ्राय. आज बांगडा आहे, बांगडा खाणार मग? बांगडा आणलाय, बांगडा, बांगडा कोलब्या, मजा आहे मग आज तुझी. हा हाय.
हो.
<laughs> कोळंबी पण साफ करून घेतले आणि त्याच्यामध्ये पण आपण आलं लसूण बनवली होती ती टाकले आणि मिरची पावडर आणि हळद घालून घेतोय आणि हलकासा मीठ घालायचं आहे. ही कोळंबी आपण सुकी बनवणार आहोत. सुकी कांद्यामध्ये ना भारी लागते ना,
हा, सुकी कांद्यामध्ये
सुकी एकदम मस्त लागते टेस्टीला.
फ्राय पण बनवायची ना.
हां, फ्राय बनवायचं आहे. इकडे बांगडाचं पण रेडी करून ठेवलं आहे आणि इकडे आता हा कोळंबीचा आपण बनवतोय. इथे कोळंबी बनवण्यासाठी आपण 2 टोमॅटो घेतलेत आणि 2 कांदे घेतले, त्यांना बारीक कापून घ्यायचं आहे फोडणी देण्यासाठी. चुलीवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून राई टाकले. आता जे आपण कोळंबी बनवायला घेतोय, कोळंबी सुका, फोडणी देण्यासाठी पहिला कढीपत्ता टाकलाय, अगोदर राई टाकली होती, त्याच्यानंतरला इकडे आपण कांदा आणि टोमॅटो बारीक केलेला तो टाकतोय. कांदा पहिला लाल करायला थोडासा हलकासा ना रेड कलर आला की नंतरला टोमॅटो टाकायचा, त्याच्यात टोमॅटो टाकून घेतोय. आता त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकलं, मगाशी आपण बनवूनच ठेवलेली जास्त आलं लसूण पेस्ट, तर ती टाकून घेतली. फोडणी आता देऊन रेडी झाले. आता सर्व या कोळंब्या आपण मसाला मीठ सर्व लावून घेतले, त्या घालून घेतोय. हा इकडे पाट्यावर वाटलेला आहे ना काकी, कांदा खोबऱ्याचा गोडा मसाला,
हा, कांदा खोबऱ्याचा गोडा मसाला
त्याच्यामध्ये आता मीठ टाकतोय.
पहिला टाकलेलाच होता.
हा पहिला हलकासा टाकला होता ते सर्व हळद मीठ मसाला लावताना, आणि अर्धा ग्लास पाणी पण टाकलंय, जास्त नाही टाकायचं कारण आपल्याला सुका बनवायचं आहे. आता बघा कढयाला पण चालू झाले. बघा आपली कोळंबी जी आहे सुकी रेडी झालेली आहे आणि मस्त दिसते बघा, ग्रेव्हीमध्ये इतकी भारी झाली ना आई.
हो.
बघा मस्त कलर पण छान आला आणि कढीवरची ना चुलीवरची एकदम टेस्ट जबरदस्त लागते. हे बघा एकदम चिकन सारखी दिसते. तर मंडळी आता जेवायला बसलोय. आपले बघताय कोळंबी सुकी, इकडे बांगडा फ्राय केलेला आणि भाकरी आहे सोबत. इकडे आपले हा मसाल्याचा आपण फ्राय केलेला तो खाऊन पण झाला आणि आता जेवायलाच बसलो. इथे आकू आहे, आई आहे, नंतर काकी पण आहे. तर चला या सगळ्यांनी जेवायला.
मस्तपैकी आज मच्छी आहे, मच्छीचा वार पण आहे आणि मच्छी आपण केले. तर मंडळी, फायनली आता आपलं जेवण खावण झालेलं आहे. आज आपण खास बनवलं होतं कोळंबी सुका आणि बांगडा फ्राय. खास आपण मार्केटमध्ये गेलो होतो, मार्केटमधून मच्छी आणली होती आणि त्याची आपण सर्व रेसिपी बनवली होती. आता इतक्या टायमाच्या नंतरला खरंच आपण चुलीवरचं जेवण जेवलो, कारण मुंबईला आपण गॅसवरचंच असतं नेहमी जेवण. तर गावाला आल्याच्या नंतरला कसं चुलीवरचं जेवण जेवायला भेटतो आणि खरंच खूप भारी झालं होतं चुलीवरचं जेवण. आणि मंडळी, तुम्हाला जर फिश मार्केटची व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायची असेल harnai fish मार्केटची, तर इथे एंड स्क्रीनला तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.